कधी विचार केलाय, ऐन उन्हाळ्यात आपला AC बंद पडला किंवा फ्रीजनं काम करणं थांबवलं तर काय होईल? अक्षरशः सगळं आयुष्य थांबल्यासारखं वाटतं, नाही का? पण ह्या मशीन्सना पुन्हा जिवंत करणारे हात कोणाचे असतात? आज आपण याच तांत्रिक जादूगारांच्या दुनियेत जाणार आहोत. Refrigeration and air conditioning technician या करिअरबद्दल सगळं काही जाणून घेऊया.
बरं, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी हा कोर्स नेमका आहे तरी काय, मग यासाठी कोण पात्र आहे आणि काय शिकवलं जातं. त्यानंतर येतात करिअरच्या संधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगारपाणी. आणि शेवटी या सगळ्यावर विचार करून ठरवू की हा मार्ग कसा आहे. चला सुरू करूया. चला मग सुरुवात करूया कोर्सच्या ओळखीपासून. म्हणजे नेमकं काय आहे हे रेफ्रिजरेशन आणि air conditioning आणि हा कोर्स आपल्याला या फील्डमध्ये एंट्री कशी देतो ते बघूया. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हा कोर्स म्हणजे कूलिंग सिस्टम्सचा डॉक्टर बनण्याचं ट्रेनिंग आहे. म्हणजे बघा, आपल्या घरातला छोटासा फ्रीज असो, AC असो किंवा मोठमोठ्या कंपन्यांची ती कोल्ड स्टोरेज युनिट्स असोत, ह्या सगळ्यांना इन्स्टॉल कसं करायचं, त्यांची देखभाल कशी करायची आणि काही बिघाड झाल्यास दुरुस्त कसं करायचं, हे सगळं इथे शिकायला मिळतं.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हा काही फक्त वर्गात बसून लेक्चर ऐकण्याचा कोर्स नाहीये. हा एक स्किल बेस्ड म्हणजे पूर्णपणे प्रॅक्टिकल ट्रेनिंग देणारा ITI किंवा डिप्लोमा प्रोग्राम आहे. इथं पुस्तकांपेक्षा जास्त दोस्ती आपल्या टूलबॉक्सशी होणार आहे, कारण खरा भर हा हाताने काम करण्यावर असतो. ओके, तर मग या फील्डमध्ये यायचं असेल तर सुरुवात कुठून करायची? म्हणजे यासाठी पात्रता काय लागते आणि नक्की काय काय शिकवलं जातं? चला, हे सगळे डिटेल्स आता बघूया. या कोर्सला ॲडमिशन घेणं ना खरं तर खूप सोपं आहे. फक्त 10वी पास हवं आणि वय कमीत कमी 14 वर्ष पूर्ण पाहिजे, बस. आता यात 2 वर्षांचा ITI course करता येतो किंवा कोणाला जर घाई असेल, लवकर कामाला लागायचं असेल तर त्यांच्यासाठी 6 ते 12 महिन्यांचे शॉर्ट टर्म कोर्सेस पण एक मस्ट ऑप्शन आहेत.
आता बघूया की या कोर्समध्ये शिकायला काय मिळतं. याचा सिलेबस असा आहे की तो तुम्हाला या फील्डचा एक्सपर्ट बनवेल. म्हणजे कूलिंग मागचं सायन्स काय आहे, AC फ्रीजचा प्रत्येक पार्ट कसा काम करतो, गॅस चार्जिंग आणि वायरिंगची सगळी टेक्निक, सगळं काही शिकवलं जातं. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे एखाद्या डिटेक्टिव्हसारखं मशीनमधला फॉल्ट शोधून तो दुरुस्त कसा करायचा हे शिकायला मिळतं.
बरं, शिक्षण झालं, ट्रेनिंग झालं, पण मग पुढे काय? हे स्किल शिकून आपल्याला जॉब कुठे मिळेल? चला, आता करिअरच्या संधींबद्दल बोलूया. हे स्किल हातात आलं ना की नोकरीचे अनेक दरवाजे उघडतात. सुरुवातीला AC technician किंवा Refrigerator मेकॅनिक म्हणून कामाला लागू शकता. मग जसजसा अनुभव वाढेल तसतसं HVAC technician किंवा मेंटेनन्स इंजिनियर पदापर्यंत पोहोचता येतं. आणि ज्यांना कोणाच्या हाताखाली काम करायचं नाही, स्वतःचा बॉस व्हायचा आहे, त्यांच्यासाठी स्वतःचं सर्व्हिसिंग वर्कशॉप सुरू करण्याचा पर्याय तर बेस्टच आहे.
या फील्डमध्ये नोकरीची चिंता करायची गरजच नाही. साधा नियम आहे, जिथे कूलिंग आहे तिथे टेक्निशियन हवाच. नेहमीचे AC आणि फ्रीज सर्व्हिस सेंटर तर आहेतच, पण जरा विचार करा, मोठमोठे malls, five star hotels, hospitals, इतकंच काय, मोठमोठ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या, कोल्ड स्टोरेज, एअरपोर्ट आणि मेट्रो, अशा प्रत्येक ठिकाणी या स्किल्ड लोकांची जबरदस्त डिमांड आहे.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. या कामात कमाई किती होते आणि पगाराशिवाय अजून काय फायदे मिळतात, जाणून घेऊया.
सुरुवातीला फ्रेशर म्हणून महिन्याला 10 ते 18 हजार रुपये मिळू शकतात. पण खरा गेम सुरू होतो अनुभवानंतर. काही वर्षांचा अनुभव आला की सॅलरी आरामात 25 ते 40 हजारांच्या पुढे जाते. आणि ज्यांना अजून मोठी उडी मारायची आहे त्यांच्यासाठी तर परदेशात मोठी संधी आहे. तिकडे या स्किलला सोन्याचा भाव आहे. म्हणजे महिन्याला 70,000 ते 1 लाखापेक्षाही जास्त कमावता येतं. पण थांबा, गोष्ट फक्त पगारावर संपत नाही. याचे फायदे त्यापेक्षाही जास्त आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे असंच स्किल आहे ज्याची डिमांड कधीच कमी होणार नाही. दुसरं, स्वतःचा व्यवसाय सुरू करून आत्मनिर्भर बनता येतं. तिसरं, परदेशात जाऊन करिअर घडवण्याच्या जबरदस्त संधी आहेत. आणि चौथं, आपल्या सोयीनुसार सीझनल किंवा पर्मनंट दोन्ही प्रकारच्या नोकऱ्या निवडता येतात.
तर मग आपण ह्या कोर्सबद्दल जवळपास सगळंच पाहिलं. आता या सगळ्या माहितीवरून आपण काय ठरवू शकतो ते बघूया.
थोडक्यात काय, तर हे एक वाक्यात सगळं काही सांगून जातं. हा एक high demand skill based course आहे. ज्यांना पुस्तकी किडा बनण्याऐवजी हाताने काम करण्यात जास्त इंटरेस्ट आहे आणि टेक्निकल फील्डमध्ये एक दमदार करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी हा एक जबरदस्त ऑप्शन आहे, यात शंका नाही. तर मग आता विचार करण्याची वेळ आहे. हे सतत वाढणारं आणि नेहमी मागणी असलेलं क्षेत्र एका यशस्वी करिअरची संधी देत आहे. प्रश्न हा आहे की या संधीचं सोनं करण्यासाठी कोण तयार आहे?